नमस्कार मित्रांनो, तर सकाळचे 7 वाजल्यात आणि मी आलोय सकाळी एवढ्या उठून मंदिरामध्ये. तर का आलो याचं कारण तर हे राजस्थानवरनं एक दोन मित्र आल्यात. मित्र म्हणजे इथं कामानिमित्त आल्यात, सोलर प्लॅन्टचं काम चालू आहे त्यांचं. आणि त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला मंदिर दाखवा आणि आमचा जरा फोटो काढा, व्हिडिओ एखादा बनवा, म्हणून त्यासाठी मी एवढ्या लवकर त्यांना बोलवलं आहे आणि मी पण आलो आहे. तर good morning.
Good morning, very good morning.
नाम तो बताइए अपना.
मेरा नाम राहुल सिंह है.
आपका?
मनीष दुबे.
मनीष दुबे और राहुल सिंह ये आज से हमारे नए दोस्त बने हैं आरवड़े में. तो इनको मंदिर दिखाने का है और उनका फोटो शूट और वीडियो शूट करने का है. तो चलो पहले दर्शन लेते हैं. आप पहली बार आए हो ना यहाँ पे?
हाँ, पहली बार.
विशेष हे जरा बाहेर आल्यात, नवीन आल्यात, मंदिर दाखवा म्हटले.
व्हिडिओ करता काय?
हा, व्हिडिओ चालू आहे. आहे ना उघडं मंदिर?
आहे का ना, आरती चालू आहे हो.
चला मग.
आरतीचा लाभ घ्या की.
आरतीच चालू आहे बघा आता. तुम्हाला पण दर्शन होईल. खूप सुंदर दर्शन आहे आज. बंद बंद होने वाला है. हाँ, सामने देखो, चलते रहो, लेफ्ट में देखो, चलो सीधे, ओके. तर दर्शन झाले आत्ता आणि फोटोशूट आणि व्हिडिओ शूट पण झाले.
ऐसे बोलो, सो रहा है.
तो कैसा लगा हमारा मंदिर?
बहुत अच्छा लगा आपके साथ. आपकी एडिटिंग वगैरह।
मंदिर तो इतना अच्छा लगा, इतना जो है कि हम लोग मन से खुश हैं कि ये मंदिर गांव के
गांव कैसा लगा हमारा?
आपका बहुत अच्छा लगा.
लोग और गांव भी बहुत अच्छा.
हम राजस्थान से आज 2000 किलोमीटर आया, बहुत अच्छा लगा यहाँ गांव में, गांव के लोग, मंदिर, बहुत अच्छा लगा.
कल काम चालू होने वाला है आपका?
जी हाँ.
मंडे ट्यूसडे से काम मेरा स्टार्ट हो जाएगा हम लोग का.
और कितने बजे तक ड्यूटी रहता है शाम को?
वो हमारा 6 बजे तक, 7 बजे तक.
सुबह 9, 7, सुबह 7 से?
नहीं, मॉर्निंग में 8-9 बजे से शाम को 6-7 बजे तक.
मतलब 10 घंटा, 8 से 10 घंटा तक.
तो मिला करो शाम को, कॉल किया करो.
शाम सुबह दोनों टाइम मिलेंगे हम आपसे.
ठीक है.
चाय वाय साथ में ही रहेगा अपना.
अपना मिलने के बाद चाय मीटिंग होगी.
तर ह्यांना गाव आवडले, आपलं मंदिर आवडले आणि महाराष्ट्र कैसा लगा?
बहुत अच्छा लगा महाराष्ट्र, यहाँ के लोग अच्छे लगे. महाराष्ट्र भी बहुत बड़ा है लेकिन यहाँ आए हम बहुत अच्छा लगा.
ठीक आहे. तर चला, यांचा आजचा फोटोशूटसाठीच लवकर आलो होतो.
और हमारे काम
तर आता आपण पुढच्या आपलं दिवसभराचं काम बघायचं आहे.
3-4 महीने तक गाड़ी.
चांगले आहेत माणसं, म्हटलं यावं फोटोशूट व्हिडिओ शूट. त्यांनी बघितलं माझा व्हिडिओ आणि म्हटलं आमचा पण जरा व्हिडिओ बनवायचा होता, मंदिराचं दर्शनाला जायचं आहे, त्यावेळी बनवायला या, मग आलो. तर चला निघूया. मनीष भाई चलो फिर चाय पी के आते. चला मग वस्तादच्या हॉटेलात चाललोय चहा प्यायला.
चाय पानी हो गया, बहुत हो गया अब.
वस्तादच्या हॉटेलात आलोय बघा चहा प्यायला. वस्ताद काय नाही हाय ते आटतात. हे वस्तादचं कार्टून आहे बघा.
कसं चाललंय?
हा बरं चाललंय. चहा बी पाजा या.
चला पाचतो तुम्हाला.
वस्ताद गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. आवाज नहीं आ रही है, क्या हुआ है आपको? आवाज क्यों नहीं आ रही है इनकी? हाँ मारा है क्या किसी ने? ये वस्ताद का छोरा है, चाय पिलाएगा हमें अभी.
लीजिए.
ये उनको दीजिए दो चाय. अरे वस्ताद कुछ बना रहे हैं शायद, ये पाव भाजी बना रहे हैं. तर चहा प्यायला घेतलाय बघा. इथे ठेवा. हे हॉटेलचं कामगार आहेत, जेवण खाऊन 150 रुपये पगार आहे. अरे बोला की काय तर. ए माल
नमस्कार, आपल्या कृष्णा फूडमध्ये सहर्ष स्वागत आहे.
बर
इथे क्वांटिटी आणि क्वालिटी भेटेल. रामकृष्ण हरी कृष्णा फूड लई भारी.
बर, लगा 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 वट करते. आता आलोय बघा कामावर, डायरेक्ट रानातनंच शूटिंग चालू केलंय. हे पाहुणेवर बघते, खालीच बघते सर. आता हे औषध वाचायचं आहे. हे प्लॉट आहे, गुडघ्या एवढा प्लॉट आहे बघा. गुडघ्याला कमरेला लागतो.
औषध ओतण्याचं काम चालू आहे. विनायक खालीकडला गेलेला आहे बा. औषध म्हणजे ताकच दिसतंय.
पितीस काय?
तलाठी.
आता कॅमेऱ्यात बघ रे, तुला तापतील लोक.
बंद केलं बॅटरी.
पुढे बघून ह्यात बघ. झाला बघा एक प्लॉट एक. आता दुसऱ्या प्लॉटवर जायचं.
मोठं बोलायचं. बँडेज लावायचं, बँडेज लावायचं
कसं आहे, औषध मारायला लय टाइम लागत नाही, फक्त शेतात पोचायला, अनफोल्डिंग करायला, नंतर फोल्ड करायला आणि चार्जिंग बॅटऱ्या लावायला त्याला जास्त टाइम लागते.
बँडेज लावायचं काम चालू आहे. बँडेज लावायचं काम चालू आहे.
मुंग्या चावल्या बघा. ही मुंग्याचा एक प्रॉब्लेम लय झालाय, लाल मुंग्या लय वाढल्यात रानात मोबाईल. चला तर जा नेक्स्ट रानात, बाय. तर आलोय गावाजवळच एक दुसरा प्लॉट आहे, ऊसाचा प्लॉटवर औषध मारायचं आहे बघा आता. आणि ड्रोन ओपन करायला लागला विनायक. तर विषय दाखवायचा दुसरा एक म्हणजे बऱ्याच रानांना असं पाणी लागले बघा, पिकं पाण्यामध्ये आहेत सगळे. शेतकऱ्याला किती नुकसान सोसावं लागतंय ह्याच्यावरून तुम्हाला कळेल. तर ह्या पाण्याच्या ह्याच्यात काय येणार आहे पीक सांगा. असं बऱ्याच रानांना पाणी लागले, काही रानांना पाणी लागतंय, हे नवीन रोगांना सामोरं जावं लागतंय. नावं सकट कळत नाहीत असले रोग यायला लागलेत आता पिकावर. ऊसावर तांबेऱ्यासारखाच एक नवीन रोग आलाय. तर असं चालू आहे शेती शेतकऱ्यांची. शेतकऱ्यांचं कष्ट समजून घ्या आणि शेतकऱ्याच्या मालाला दर मिळायसाठी प्रयत्न करा. होता होईल तेवढं घेताना शेतकऱ्याकडं भाजीपाला वगैरे घ्या. तर असं कष्ट आहे शेतकऱ्याचं. घालायचं 100 रुपये आणि मिळायचं 50 रुपये, असं चालू आहे आता शेती. आलोय बघा घरी आलोय आता. आता बॅटरी चार्जिंग लावल्यात आणि जेवण करायचं आहे. तर इथं सगळी मागं लागल्यात आमच्या गणपतीचा मंडळ करा, व्हिडिओ करा म्हणून मंडळ नाव. आणि गणपती बसवला याचा आपल्याला व्हिडिओ करायचा आहे स्टेटसला ठेवायला. पाया पडले आम्ही, रोज पडते. माळावर आले बघा होता औषध मारायला. हे बघा सगळं हिरवळ आहे, सगळी माळ आहे, मध्येच सोयाबीनचा प्लॉट आहे.
नाही, तू आता तसंच उभा राहा, तिकडे जाऊ नको पुढं.
हे सिद्धार्थ भाऊ आमचे कसे ड्रोनची पाहणी करायला लागलेत बघा.
नाही जा अर्ध्या जा, एकाकडे कुठं उभा राहा.
आणि ही ड्रोन आहे आपला बघा. अहो मस्त वारं सुटलंय बघा माळाला. एक नंबर वातावरण. आत्ताच पाऊस पडून गेलाय चपचपीत. आणि आता हे प्लॉट पण एक नंबर आहे बघा.
ए खांद्यावर नको.
तर झाले प्लॉटला औषध मारून, आता जायचं आहे घरी. आणि गावात काय बघूया विषय काय. गणपती पण चालू आहेत. तर बघा म्हशी आणि गाया कशा हिंडायला लागल्यात माळावर. पाऊस पण उतरलाय, पावसाच्या आधी जाऊया गावात. चला गावात आलोय, पावसामुळं काम झाले बंद आणि आलो इथं शंकरभाऊपाशी वडापाव खायला गरम गरम. आत्ता एक एक घेतलाय, आत्ता शाज लावली आहे ना एक भाऊनी, आणि एक अजून एक दोन दोनचं टार्गेट आहे वडापावचं. तर गरम गरम वडापाव खातो आणि आहेच परत पट्टा चालू. हे आहेत बघा फेमस वडापाववाले शंकर भाऊ.
व्हिडिओ केला. सगळ्यात मेल दिसते ना. का पण चालू केलं काय?
कामावरनं आलो गावात, वडापाव खाल्ले, नंतर आता आलो हॉटेलमध्ये. आणि हॉटेलमध्ये बसलेलं तेवढ्यात काम लागले, म्हणजे भट्टी आणल्या, रोट्या मारायची, भट्टी उतरायची बाई. आणि प्रश्न पडलाय मोठा, ही उतरायची कशी, मोठा प्रश्न पडलाय. तर बघूया आता कसं कसं. एक 4-5 पोरं आहे ती, दोन मित्र आल्यात आणि पहिली यांची आमची एक दोन आहे ती, असे एक चौघं 5 जण झाले आता. असं उतरायचं भट्टी काम आहे आता. भट्टी खाली घेतल्या बघा, एवढं पब्लिक गावले आपल्याला.
नाद करती काय हॉटेल अन्नपूर्णा.
ही पळते बघा, ही पळते.
दोन मिसळ लावल्यात, चार बाकी आहेत.
दोन काय?
दोन मिसळ लावल्यात, चार बाकी आहेत. Hotel Annapurna, quality and quantity.
यायला लागतंय, रोटी तयार नाही तरी पण यायला लागते.
रोटी कधीपासून चालू होईल सांगा
ही भट्टी घेतल्या बघा खाली.
रोटी आपली कधीपासून चालू होईल जरा पब्लिकला काय तुमच्याकडून ज्ञान मिळालं तर जरा बरं होईल असं मला वाटतं.
रात्री झोपल्यानंतर सकाळी उठायच्या आधी. रात्रीचे वाजलेत 9:30. तर आजचा दिवस आपला संपलाय, जेवण वगैरे झाले, तर आता जाऊन घरी झोपतो आणि ब्लॉग इथे संपतोय. Tata, bye bye.